आम्ही काय कोणाचं खातो, आमचा पांडुरंग आम्हाला देतो. प्रारब्धाचं असलं त्याचं नाव घेतलं का कोणी उपाशी मरत नाही. कोण असं कितीही बोललं तरी कीर्तन संपायचं नाही. बऱ्याच लोकांचे चेहरे ओळखीचे वाटले तरी मला नामोल्लेख करता आलं नाही, दिलगिरी व्यक्त करतो. बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला तर माझा मला परत करा. जे चांगलं माझ्या मुखातून बाहेर पडले ते प्रत्येकाने घरी घेऊन जा. जतन करा, चिंतन करा, मनन करा. परमेश्वर परमात्मा आपल्याला सगळ्याला दीर्घ आयुष्य देवो. चांगलं वागा आणि चांगलं जगा. कोणाचं चांगलं करता आलं नाही करू नका, देव बघेल काय करायचं, पण आपण कोणाचं वाईट करू नका. उठल्याबरोबर आंघोळ झाली का देवाची पूजा करा, कपाळाला गंध लावा, गळ्यात तुळशी माळ घाला, आषाढी कार्तिकी वारी करा, देव देव धर्मासाठी जीवन जगा, परोपकार करा, तीर्थयात्रा करा, अन्नदान घाला. आणि काहीच करता आलं नाही मायबापाची सेवा करा. याच्यापेक्षा वेगळा परमार्थ नाही. याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. विठ्ठल.
कोणी उठू नका अजिबात, उठू नका कोणी, उठू नका अजिबात कोणी. सर्वांना विनंती आहे, कृपया कीर्तनानंतर कोणी
2 मिनिटं कोणी उठू नका, 2 मिनिटं,
जागेवरून कोणी उठू नका प्लीज, कृपया कोणी उठू नका.
2 मिनिटं कोणी उठू नका.
आपल्या याला संस्थेला चांगल्या प्रकारचं सहकार्य करा अशी अपेक्षा. vitthal rukmini सेवा संस्था ऐरोली सेक्टर 3 यांच्या वतीने गेली 4 वर्षापासून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे, माऊली कुणा संगे.